नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, मधुभाऊ म्हणतात, अगं कुसुम मी कुठली पापं केली होती ग? हा दिवस बघण्यापेक्षा तर मला जर जेलमध्ये फाशी दिली असती ना तर जरा जास्तच बरं झालं असतं. तर मंडळी आता सायली म्हणते की मधुभाऊ तुम्ही असं नका बोलू हो, आणि ती हात जोडते आणि ती खूप जास्त रडायला लागते. तर मंडळी आता हे मधुभाऊ म्हणतात की अगं तुला गुन्हा करताना लाज नाही वाटली ग? अगं मग तुला माफी मागताना पण लाज कशाला वाटेल ग? खरं तर मला लाज वाटायला पाहिजे होती ग, माझी मुलगी एवढी बेताल वागली, हे सगळं बघून तर मी अजूनही जिवंत आहे. आणि आता मंडळी असं बोलून मधुभाऊ सायलीकडे खूप वेळ बघत राहतात. आणि आता मंडळी मधुभाऊ टेन्शनमध्ये येऊन जरासं खाली बसतात आणि ते म्हणतात, मी माझ्या आश्रमातल्या लोकांना किती निगुतीने वागवलं आणि मी प्रत्येक बाळाला आईचं प्रेम आणि बापाचं प्रेम दिलं आणि ज्या घरात सभ्य आणि सुसंस्कृत माणसं राहतात तसं एक घर उभं केलं होतं मी, पण नाही, कानाखाली मारावी अशी एक जाग आली आणि लक्षात आलं हा तर आश्रमच आहे, कधी घर झालंच नाही. आणि आता मंडळी असं सगळं बोलल्यानंतर आता सायलीला खूप जास्त वाईट वाटतं आणि आता ती मधुभाऊच्या पाया पडते. आणि आता मग ती जेव्हा म्हणजे आता सायली जेव्हा आता मधुभाऊचे पाय पकडते तेव्हा आता हे मधुभाऊ म्हणतात, कुसुम हिला माझे पाय सोडायला सांग. बघा मंडळी, सायलीने मधुभाऊसाठी एवढं काय काय केलं तरीसुद्धा ते म्हणजे मधुभाऊ तिच्यासोबत कसे वागतायत. आणि आता मंडळी अजूनही सायली मधुभाऊचा पाय पकडून होती, पण मंडळी आता मधुभाऊने म्हणजे त्यांचा पाय सोडला आणि ते निघून गेले. आणि मंडळी सायलीचं तर रडणं थांबतच नसतं, सायली रडतच जात असते. आणि आता कुसुम तिच्या म्हणजे आता कुसुमताई तिच्या जवळ येते आणि तिला तिच्या मिठीत घेते. आणि आता कुसुमताई सायलीला म्हणते की अगं सायली बाळ तू शांत हो, शांत हो तू, अगं तुम्ही दोघेही जण माझेच आहात गं. आणि आता मंडळी इकडेच बघा, आता अर्जुनही खूप जास्त दुःखात आहे, तो खूप जास्त रडत आहे. आणि आता तो कल्पनाताईजवळ आलेला आहे आणि कल्पनाताई तर खूप जास्त रडत आहे मंडळी. आणि आता मंडळी अर्जुन कल्पनाताईचा हात हातात घेतो आणि म्हणतो, अगं मम्मा तू माझं एकदा ऐकून घे ना, अगं हे सगळं कसं झालं का झालं मी तुला सगळं सांगतो, अगं पण आमचं नातं आहे ना. तर आता मंडळी अर्जुन पुढे काय बोलणार तेवढंच आता कल्पनाताई म्हणतात, हो तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नव्हतं आणि ते सगळे पेपर जे मला सापडलेले ते खोटे होते. हो ना अर्जुन, तू आणि सायली आमच्याशी कधीच खोटं बोललात नाही ना, आमच्या भावनांशी तुम्ही कधीच खेळलात नाही ना. अर्जुन जर तू मला हे सगळं सांगणार असशील ना तरच मग मी तुझं ऐकून घेईल. आणि आता मंडळी अर्जुननी कल्पनाताईचा हात पकडलेला असतो, तर आता मंडळी कल्पनाताई आता तो हातच सोडून देतात.
बघा मंडळी, कल्पनाताई काहीच ऐकून घेण्यात तयार नाही आहे. आणि आता ते म्हणतात की अर्जुन, पण तू हे सगळं कधीच बोलणार नाही आहे, मला माहिती आहे. आणि जर असं असेल तर मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे. आणि आता मंडळी कल्पनाताई असं बोलून आता जात असतात. पण आता मंडळी तेवढ्यात आता अर्जुन पकडतो कल्पनाताईला. आणि आता कल्पनाताई म्हणतात की आता मला याच्या खोट्या संसाराची आठवणही नको आहे. आणि मंडळी सर्व सदस्य घरातले गप्प आहेत, ते काहीच बोलत नाही आहे. आणि आता मंडळी कल्पनाताईंना परत म्हणजे भूतकाळामधलं आठवत असतं. सायली संगती सगळे सण जे साजरा केलेले ते सगळं सण म्हणजे आठवत असतं कल्पनाताईंना. आणि आता त्या म्हणतात, आणि मी नातवंडाचे स्वप्न पाहिली, मी ते सगळं आठवू का? आणि आता मंडळी हा अर्जुन कल्पनाताईंना खूप जास्त समजवायचा प्रयत्न करत असतो. पण आता हे कल्पनाताई म्हणतात, आणि मी तर यांचा हनीमूनचा सुद्धा प्लॅन केलेला होता, पण मी किती मूर्ख ठरले ना. आणि आता मंडळी असं बोलून आता कल्पनाताई परत रडायला लागतात. आणि आता मंडळी इकडेच बघा, रविराजच्या पण घरी या विषयावर चर्चा चाललेली आहे. रविराज म्हणतात, अरे बापरे, कायद्याचे सगळे बारकावे माहीत असलेला आपला अर्जुन असं काय करेल आणि असा कायद्याचा दुरुपयोग करेल. मला माझ्या मनाला खूप जास्त त्रास होतो हे सगळं ऐकून. आणि त्यात सगळं हे अर्जुनने केलेलं आहे. आणि आता हा नागराज म्हणतो, अरे दादा, आता एवढं काय झालं तरी पण अरे तरी पण तू त्याला आपला अर्जुन बोलतोयस का? असे माणसं कधीही आपले होत नसतात. आणि ही सुमन पण म्हणते, हे कॉन्ट्रॅक्ट वगैरे तर कामासाठी नोकरी धंद्यासाठी असतं ना, हे असं लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट हे तर मी पहिल्यांदाच ऐकलं बाई. आणि आता मंडळी इकडेच बघा, अर्जुन खूप जास्त रडत आहे. पण मंडळी कल्पनाताई पण अर्जुनचं ऐकून नाही घेत. कल्पनाताईंनी अर्जुनचं जर ऐकून घेतलं तर अर्जुन काहीतरी सांगेल असं मला वाटतंय. पण मंडळी कल्पनाताई अर्जुनला काहीच बोलायला देत नसतात. अर्जुन इकडे खूप जास्त समजवायचा प्रयत्न करत आहे कल्पनाताईंना. तो कल्पनाताईचा हात पकडून तो स्वतःलाच कानाखाली मारत आहे, तरीसुद्धा कल्पनाताई त्याचा हात झटकतात. आणि मंडळी कल्पनाताईंनी जेव्हा हात झटकला तेव्हा कल्पनाताई म्हणतात की मला तुला अजिबात हात लावायचा नाही अर्जुन. आणि आता मंडळी इकडेच बघा, हा नागराज म्हणत असतो, राहू दे का सुमन, नको बोलू आता त्याचं काय. हे कॉन्ट्रॅक्ट करून एकाच रूममध्ये झोपायचं हे कसं वाटतंय त्यांना, आणि एकच बेडरूममध्ये राहायचं कसं वाटतंय त्यांना, शोभत नाही आहे हे सगळं. आणि आता मंडळी ही प्रिया चांगला चान्स बघते आणि ती म्हणते की तर मला तुम्हाला एवढ्या दिवसापासून सांगायचं होतं, ती सायली 20 वर्षापासून माझ्यासोबत राहिलेली आहे, मला माहिती आहे ती कशी आहे. आणि तुम्ही लोकांनी पण माझ्यावर विश्वास ठेवलाच नाही, तुम्ही त्या स्वार्थी पोरीवर विश्वास ठेवला.
आणि आता मंडळी इकडेच बघा, कल्पनाताई खूप जास्त रडत असतात, त्यामुळे आता पूर्णाजी म्हणतात, अगं कल्पना तू एवढा त्रास नको होऊन घेऊस गं, अगं तू जरासं शांत हो. आणि आता मंडळी हे प्रतापराव पण म्हणतात, अगं कल्पना तू त्रास नको करून घेऊ गं, त्रास करून काय होणार आहे सांग, अगं जे जे घडायचं होतं ते घडून गेलं की नाही. आणि आता मंडळी ही विमल मागून म्हणते, अहो ताई मी तुम्हाला कॉफी करू का हो, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. आणि आता मंडळी हे कल्पनाताई म्हणतात की मला विष द्या विष, मला थोडंसं विष द्या, मग मला जरासं बरं वाटेल. आणि आता ते बोलत आणि आता मंडळी ते बोलत बोलत आता ते पटकन जातात, ते त्यांच्या रूममध्ये जातात आणि त्यांची खोलीचा दरवाजा बंद करून टाकतात. आणि आता मंडळी हा अर्जुन म्हणत असतो, मम्मा मम्मा मी काय करू ज्याच्याने तू मला माफ करशील, सांग ना सांग ना. आणि आता मंडळी हे सगळं प्रतापराव ऐकतात आणि ते म्हणतात, म्हणजे मंडळी ते या अर्जुनचा हात पकडतात आणि तिकडे झटकून टाकतात. आणि मंडळी आता ते म्हणतात की अर्जुन तू बाजूला हो, कळाला का, तू बाजूला हो. आणि आता मंडळी शेवटी आता अर्जुन पण काय करणार, तो पण आता बाजूला झालेला आहे. आणि आता इकडेच बघा, सुमन म्हणते की शेवटी आईचे संस्कार ते आईचे संस्कार, या सायलीला आई नाही आहे ना त्यामुळे ती अशी वागते. तर आता हे प्रतिमा आत्या म्हणतात की अहो तुम्ही असे का बोलतायत सायलीला, अहो मी तर तिला म्हणजे गेले म्हणजे म्हणजे 2-3 महिनेच तिला मी ओळखते आणि तुम्ही तर तिला गेले 1.5 वर्ष ओळखतात आणि तुम्हाला तिची एक खराब गोष्ट कळाली तर तुम्ही तिला एवढे का नावं ठेवतायत. आणि मंडळी बघा आता ही प्रिया म्हणजे कशी बघते प्रतिमा आत्याकडे. पण मंडळी या आता रविराज यांना आता तिकडे बसून बसून आणि ते सगळं ऐकून ऐकून त्यांना खूप जास्त त्रास झालेला आहे, त्यामुळे आता ते उठून जातात. आणि आता मंडळी इकडेच बघा, असं वाटते की सायली अर्जुनची आठवण काढत आहे आणि ती आता झोपलेली असते. आणि आता ही कुसुमताई तिच्या जवळ येते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि आता हात फिरवल्यावर सायली आता उठून बसते. आणि आता कुसुमताई सायलीला म्हणते, अगं सायली तू एवढा त्रास नको करून घेऊ गं, तुम्ही दोघे जर एकमेकांशी आधीच बोलले असतात ना तर आज असं नसतं झालं. आणि आता मंडळी ही सायली म्हणते की अगं कुसुमताई आम्हाला थोडी माहीत होतं की आत्ताच हे सगळ्यांच्या समोर येईल. आणि आता मंडळी ही कुसुमताई म्हणते की त्या प्रियानी तर आधी पण तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पूर्ण दुनियासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला होता, अगं पण ती नंतर गप्प बसेल असा विचार आपण कसा काय केला गं सायली, आणि असं करून त्या पोरीला काय मिळालं काय माहीत. आणि आता मंडळी ही सायली म्हणते की अगं कुसुमताई तिला आता या वेळेला दोष देण्यात काहीच अर्थ नाही आहे, अगं लपवाछुपी तर आम्हीच करत होतो आमच्या नात्याची, अगं मग त्यामुळे तिला बोलून काय उपयोग आहे.
तर आता ही कुसुम म्हणते, अगं तू आणि अर्जुन एकमेकांसोबत लप्पाछुपी करतच होतात ना. बघ सायली, त्यामुळे मी तुला म्हणत होते तू अर्जुनला बोलून तुझं मन मोकळं करूनच टाक. जर तू तुझं पूर्ण मन मोकळं करून त्या अर्जुनला सगळं सांगितलं असतं ना तर आज ही वेळ आलीच नसती. आणि काय गं सायली, हे सगळं घडायच्या आधी तुमच्या दोघांना वेळ घालवता आला ना, म्हणजे बोललात ना तुम्ही दोघं एकमेकांच्या मनातलं. आता ही सायली म्हणते की अगं कुसुमताई, पण त्याचा काहीच उपयोग झालेला नाही आहे. ते मला बोलले की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि ते काहीतरी बोलणार तेवढ्यात आईचा फोन आला. अगं ते खूप जास्त आनंदात होते गं, ते मला सांगणारच होते पण तेवढ्यात आईचा फोन आला ना आणि तेव्हा सगळं मग राहूनच गेलं. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. बघूया मंडळी पुढच्या भागात तरी अर्जुन आणि सायलीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील का? घरातले सर्व सदस्य त्यांचं म्हणणं ऐकून घेतील का? बघूया पुढच्या भागात काय काय होतं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि कमेंट करा. मंडळी तुम्ही लाईक आणि कमेंट करत नाही, मला खूप वाईट वाटतं. प्लीज मंडळी लाईक आणि कमेंट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.